मला मुद्दाम सांगितलं पाहिजे की तुम्ही जर राज्याच्या दळणवळणाच्या सुविधेकडे सरकारचं विशेष लक्ष देतं आणि यापुढे पण देत राहील, हजारो कोटी काही लाखो कोटी रुपयाची कामं अध्यक्ष महोदय आमची त्या ठिकाणी चाललेली. मला एका गोष्टीची क्यू करायची वाटते विरोधी पक्षाची. काही काही विरोधी पक्षाची लोक विकास केव्हा होईल, जर मोठे मोठे रेल्वे लाईन केल्या, मेट्रो केली, विमानतळ केली, पोर्ट बंदर केली, त्याच्यामध्ये नॅशनल हायवे केले, वेगवेगळे प्रकारचे समृद्धी महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग अशा पद्धतीने केलं तर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी विकास होईल. आता विकास करायचा म्हटलं तर मला कुणी समोरच्यांनी सांगा की कॉन्ट्रॅक्टर न नेमता ते काम कसं करता येईल. काहींनी तर शहाणेपणा केला आणि सांगितलं हे कॉन्ट्रॅक्टर लोकांचं बजेट आहे. आता धन्य त्यांचं, काय म्हणजे काय कळतं का नाही काय मला त्यांना म्हणजे आता तो अहो टेंडर 10 पट दिले तर दाखवा ना की बाबा हे टेंडर असं असतानाही 10 पट दिलंय, आम्ही त्याची चौकशी करू ना. परंतु उगीचच काहीतरी कसं काय बरळतात म्हणणार नाही पण बोलतात. अध्यक्ष महोदय, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, एक उदाहरण अध्यक्ष महोदय मी ह्या निमित्तानं राज्याला देतो. रस्त्यांचं जाळं वाढलं तर कंपन्यांच्या उत्पादकतेमध्ये वाढ होते, हे सांगायला म्हणजे कुणी शेंबडं पोरगं देखील ते सांगेल.